भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक दहा, सेक्टर एक चार चार ए पाच ते आठ कोपरखैरणे परिसरात विविध विकास कामांचा शुभारंभ वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे माजी नगरसेविका संगीता म्हात्रे आणि समाजसेवक संदीप म्हात्रे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे कौतुक, ज्याचा उल्लेख स्वतः नाईक यांनी केला. कार्यक्रमाला माजी नगरसेवक केशव म्हात्रे, शंकर मोरे, भारती पाटील, सायली शिंदे, समाजसेवक दाजी सनस, डी आर पाटील, किशोर पाटील, रॉबिन मडवी, शिरीष पाटील, शरद पाटील, प्रतीक तांबे तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रभागासाठी मिळालेले विशेष निधीत एक कोटी रुपये पाणी पुरवठा प्रकल्पासाठी, पाच लाख रुपये ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र चिकनेश्वर उद्यान विकसित करण्यासाठी, सेक्टर तीन येथे पाण्याच्या पाईपलाईन निर्मितीसाठी पन्नास लाख रुपये मलनिसरण वाहिन्यांसाठी देण्यात आले. वनमंत्री गणेश नाईक यांनी संदीप म्हात्रे व संगीता म्हात्रे यांच्या लोकभिमुख कामांची प्रशंसा करत सांगितले की प्रभागातील गरजा ओळखूनच हा विशेष निधी देण्यात आला आहे.
नगरसेविका संगीता म्हात्रे, ज्येष्ठ समाजसेवक संदीप म्हात्रे यांच्या विद्यमाने जनतेच्या अडीअडचणी ज्या होत्या त्याकरता महापालिकेचे पैसे तर दिलेच, परंतु स्थानिक स्वराज्य निधी म्हणजे आमदार निधी या ठिकाणी देऊन कंडोमिनियम अंतर्गत कामाचं सुद्धा सुरुवात, पाणी पुरवठा, गटर, वॉटर मीटर, लाईट, पाणी या सगळ्याच गोष्टीचा शुभारंभ झालेला आहे. आणि निवडणुका साधारणपणे माझ्या दृष्टिकोनातून तिसऱ्या आठवड्यापर्यंत महापालिकेचे होतील, तोपर्यंत ही कामाचे टेंडर बिंडर सगळे निघून एक वर्क ऑर्डर पण मिळालेली असेल.
वीस वर्ष पाणीपट्टी घरपट्टी वाढवणार नाही असं देखील.
हा, मी बोला मागे दोन हजार साली बोललो होतो घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही. आता ते वीस वर्ष झाली, वीस दोन हजार वीस साली, परंतु त्याच्यानंतरच्या पाच वर्षसुद्धा आयुक्तांना सांगितलं वाढवायची नाही. आणि मी आता सांगतो की पुढची वीस वर्षसुद्धा घरपट्टी पाणीपट्टी वाढू देणार नाही, कारण महापालिका गणेश नाईकच्या नेतृत्वाखाली ही लढली जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा महापौर होणार आणि त्याच्यानंतर आम्ही ठराव करणार आणि जनतेला सुख कसे येईल मिळेल बघू आम्ही. नाही, कोपरखैरणे नवी Mumbai च पॅक करणार आहे मी. चला, मी करणार म्हणजे जनता, नवी Mumbai ची जनता त्या ठिकाणी सगळं पॅक करणार आहे. ते तुम्ही फक्त येणाऱ्या दोन महिन्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. नाही, नाही, भाय Navi Mumbai भाईंदर महापौर ठाण्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची लढत होईल, कल्याण डोंबिवलीला होईल, उल्हासनगरला होईल, ठाणे जिल्हा परिषद तर भाजपचीच येईल, पालघर जिल्हा परिषद भाजपची येईल. आता मित्रपक्षांनी जर नीट ॲडजस्ट केलं तर आम्ही त्यांना सांभाळून घेण्यासाठी आम्ही पण पुढे पाऊल चार पावलं टाकू, परंतु कोणी आखडून राहिला तर आम्ही पण आखडून राहू.
महायुती.
व्हावी अशी आमची इच्छा आहे, बघू.
समाजसेवक संदीप म्हात्रे यांनी सांगितले की प्रभागातील कामे आम्ही सातत्याने करत असल्याचे नाईक साहेबांनी आमच्यावर हा विश्वास ठेवला आहे. या कामाचे श्रेय दुसरे कुणी घेऊ नये. आजी माजी नगरसेवक आणि नाईक साहेबांनीच ही कामे घडवून आणली आहेत.
मंत्री महोदय श्री गणेशजी नाईक साहेब यांनी आम्हाला एक करोड रुपये पाण्याच्या निर्मितीकरता म्हणजे पा पाईपलाईन निर्मितीकरता दिले. त्याच्यानंतर पंचवीस लाख रुपये ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र चिकनेश्वर उद्यानामध्ये दिले. त्याच्यानंतर पंचवीस लाख रुपये पाण्याच्या पाईपलाईन निर्मितीसाठी सेक्टर तीनमध्ये दिले आणि आज पन्नास लाख रुपये सेवरेजच्या म्हणजे मलनिसारण वाहिन्या दुरुस्त करण्यासाठी आज आम्हाला दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जय भवानी ओनर्स असोसिएशन असेल, अ, अण्णासाहेब पाटील ओनर्स असोसिएशन असेल, या दोन्ही असोसिएशनचं नवीन मलनिसारण वाहिन्या टाकण्याचं काम सुरुवात करण्यात येईल.
सर, तुम्ही तुमच्या भाषणामध्ये असा देखील उल्लेख केलेला आहे की विशेष प्रेम हे कोपरखैरण्यामधील माझ्या प्रभागामध्ये आहे. काय त्यामागचं कारण आहे?
ती वस्तुस्थिती आहे, कारण आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा मी लहानपणापासून कार्यकर्ता आहे. आज मला त्रेपन्न वर्ष झाली, पण वयाची पस्तीस छत्तीस वर्ष मी नाईक साहेबांच्या सेवेकरता घालवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या कुटुंबाचे ऋणानुसंब संबंध आहेत, नातेवाईक मी आहे त्यांचा. आणि त्याहीपेक्षा नाईक साहेबांचा एक अटल विश्वास आहे की कोपरखैरणे नगरीमध्ये संदीप म्हात्रे हे योग्य पद्धतीने काम करत असतात, संगीता म्हात्रे योग्य पद्धतीने काम करत असतात. त्याच्यामुळे लोकांच्या गरजा बघून त्यांनी विशेष निधी आम्हाला दिलेला आहे.
जे निधी अ, वापरण्यात आलेले आहे त्या निधी अंतर्गत नागरिकांना त्याचा किती फायदा होणार आहे, जी कामं मंजूर झालेली आहे, किती महत्त्वाची ही कामे होती नागरिकांसाठी?
नागरिकांसाठी नागरिकांच्या इच्छेनुसारच किंवा त्यांच्या रिक्वायरमेंटनुसारच हे आपण निधी त्यांच्यासाठी वापरलेले आहे. आणि आता जी गरजेपोटी लोकांनी बांधलेली घरं आहेत त्याच्यामुळं त्यांचा सेवरेजवर, पाण्यावर, विजेवर किंवा पार्किंगवर सगळ्याच गोष्टीवर लोड येत होता. तो कुठेतरी लोड कमी व्हावा नाईक साहेबांच्या माध्यमातून यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि त्याला चांगला प्रतिसाद देऊन साहेबांनी आज सगळ्या मलनिसारण वाहिन्या बदलण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी आम्हाला निधी दिला. त्याच्या पाठोपाठ सेक्टरमध्ये आता सेक्टर सहामध्ये तीनमध्ये आम्ही नवीन डांबरीकरणाचा प्रस्ताव मंजूर केला आहे, आज तो टेंडरला आहे. त्याच्यानंतर मेन लाईनची जी सेवरेज लाईन आहे तेही आज टेंडरला आहेत. म्हणजे भविष्यात मलनिसारण वाहिन्यांमधून काही गाळ बाहेर येणार नाही, लोकांना काही त्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता नाईक साहेबांनी घेतली आहे.
बहुसदस्यीय पॅनल झालेला आहे, कसा मोठा प्रश्न हा आहे. फक्त आता छोटा प्रभाग होता, आता खूप मोठा प्रभाग.
काही फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रभाव सगळ्या Navi Mumbai, कोपरखैरणे, ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा भारत देशामध्ये आहे. त्यातल्या त्यात नाईक साहेबांनी सातत्याने पाठपुरावा, लोकांसंब सोबत संपर्क याच्यासाठी आमच्या सोबत अट्टास ठेवलेला आहे. अगदी आता नाईक साहेबांचा तुम्ही भाषणामध्ये ऐकलं की लॉकडाऊनमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला सातत्याने लोकांच्या संपर्कात राहायला सांगितलं. मग ते आर्सेनिक अल्बमच्या टॅबलेट्स असतील, सॅनिटायझर असेल, सॅनिटायझेशन असेल, अन्नधान्य तर आम्ही तीन तीन वेळा लोकांना पुरवठा केला आहे. त्यावेळेस इतर कुठलाही घटक या प्रभागामध्ये कोणीही दिसलेला नाही, फक्त मी, मॅडम, आमचे कार्यकर्ते एवढेच जनसेवेमध्ये होतो. कसं झालंय की सातत्याने तुम्ही बघत होतात की लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये अठ्ठ्याहत्तर मीटिंग्स आमच्या महानगरपालिकेमध्ये झाल्या, त्यामध्ये पुढाकार नाईक साहेबांनी घेतला. त्याच्यामध्ये सातत्याने आमच्या भारतीताई असतील, सायलीताई असतील किंवा आमचे इतर ज्येष्ठ नगरसेवक असतील, महासभेमध्ये सुद्धा त्यांनी की आमचे ही अति अल्प उत्पन्न गटातील सगळे नागरिक आहेत, आमचे माथाडी कामगार आहेत, त्यांच्याकडे ह्या सगळ्या उपाययोजना मलनिसार वा वाहिन्या करण्यासाठी पैसे नाही आहेत किंवा ते घटक ते करू शकत नाही कामाच्या अभावी, म्हणून आपल्या माध्यमातून, पालिकेच्या माध्यमातून किंवा नगरविकास खात्यातून या सगळ्या मलनिसारण वाहिन्या दुरुस्त व्हाव्या यासाठी प्रयत्न केले. नाईक साहेबांनी अगदी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न मांडले, वेळोवेळी पत्रव्यवहार के पत्रव्यवहार केला. परंतु आज काही घटक जे अफवा प पसरवण्याचं काम करतायत की वेगवेगळ्या घटकांमुळं ह्या सगळ्या निधी उपलब्ध झाला आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे, तुम्ही महापालिकेत रोज असता की महापालिकेने किंवा महाराष्ट्र सरकारने महापालिकेला स्वनिधी द्यायला सांगितलं आहे आणि तो स्वनिधी पालिकेचाच आहे आणि पालिकेमध्ये सातत्याने काम हे आजी माजी नगरसेवकच करतायत. त्याच्यामुळे हे सगळं कामाचं जे श्रेय आहे हे दुसऱ्या कोणी घेऊ नये, हे नाईक साहेबांचं श्रेय आहे आणि नाईक साहेबांच्याच माध्यमातून या सगळ्या मलनिसारण वाहिन्या असतील किंवा पा पाईपलाईन असतील किंवा इतर जे घटक असतील हे नाईक साहेबांच्या माध्यमातून रीतसर सगळं मंजूर झालेलं आहे. धन्यवाद.
या विकासामुळे कोपरखैरणे प्रभागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून संगीता म्हात्रे आणि संदीप म्हात्रे यांच्या प्रयत्नांची चर्चा सर्वत्र होत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।